मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मोहगुनी लावून शेतकऱ्यांसोबत झाला मोठा स्कॅम या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी मोहगुनी लावतात किंवा ज्या शेतकऱ्यांनी मोह मोहगुनी यंदा डोक्यात लावायचं म्हणजे ठरेल आहे, तर त्या शेतकऱ्यांसोबत तुम्हाला म्हणजे स्पेशल हा तुमचा हा व्हिडिओ आहे. त्याच्या संदर्भात किंवा जे शेतकरी लावून फसलेले आहे त्यांची पुरी मनोगाथा मी आपल्या स्वतःच्या म्हणजे तोंडातून सांगणार सांगणार आहे. जेणेकरून काय होत आहे, ते शेतकरी काही समोर येत नाही का की ते शेतकरी फर फसलेले आहे, त्यांच्यासोबत मोठा स्कॅम झालेला आहे आणि ते शेतकरी येत नसल्यामुळे आपण आपण स्वतः हा व्हिडिओ दाखणार आहे. आणि ते शेतकरी फसले कशामुळं किंवा त्यांच्यासोबत काय स्कॅम झाला, आता हे संदर्भात आपण डिटेल आपण हे सांगणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, झालं असं की मोहगुनी ह्या संदर्भात आमच्या इकडं काय झालं की दोन ते तीन म्हणजे काही काही शेतकऱ्यांना तीन वर्ष झाली, काही काही शेतकऱ्यांना दोन वर्ष झाले. तर विषय असा झाला की मोहगुनी शेतकऱ्यांनी सगळ्या लावली. तर जवळपास आमचं गाव हे ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे आंबेगाव खजवाडी, तर ह्या दुई गावांमधून शेतकऱ्यांनी शंभर ते दोनशे ते तीनशे एकर ही मोहगुनी शेतकऱ्यांनी लावली. आणि लावल्याच्या नंतर किंवा लावल्यापासूनच त्यांच्यासोबत लुटायला सुरू झालं किंवा स्कॅम त्यांच्यासोबत फसण्याचा सुरू झाला. झालं कसं, जी दहा रुपये पंधरा रुपयाची पन्हारी आहे मोहगुनीची, ती त्यांना सत्तर रुपये सत्तर रुपयाला ही देण्यात आली. म्हणजे कसं की कंपनी एक कंपनी, त्या कंपनीचं आता नाव नाही मला माहिती, परंतु कंपनी कंपनी सोबत करार झाला आणि कंपनी का म्हणते की हे आमची पन्हारी पंच पंच्याहत्तर रुपयाला आहे आणि पंच्याहत्तर रुपयाला असल्यामुळे पंच्याहत्तर कधी कधी म्हणजे काही काही पस्तीसला बी सुद्धा दिलेलं आहे असं मी ऐकतोय. तर त्यांना ही पन्हारी समजा पस्तीस किंवा पंच्याहत्तर त्या दुई थोडं डिफरंट असेल, परंतु यांना हे अशा रक्कममध्ये दिली पस्तीस पंच्याहत्तर म्हणजे पंच्याहत्तर रुपयाला ही आपली पन्हारी पडली. ती पडल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं आहे समजा जे बाद झाले तर तुम्हाला फक्त वीस ते पंचवीस महिन्यांना आम्ही देऊ, त्याच्यानंतर तुमचे जे जास्त जरा बाद झाले तर आम्ही म्हणजे तुम्हाला त्याचे पैसे व्यतिरिक्त अतिरिक्त म्हणजे तुम्हाला शुल्क द्यावं लागेल. तर असं शेतकऱ्यांनी ही मोहगुनी यक्स म्हणजे लावली. लावल्याच्या नंतर शेतकऱ्यांचे बाद झाले, त्यांनी आणून स्वखर्चानं लावलं आणि ज्या शेतकऱ्याने जास्त बाद होते तर मग बाद लावायचे त्यांना मग ती पस्तीस रुपयात देण्यात आली. पस्तीस रुपयात देण्यात आल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी असं तसं करून लावलं. लावल्याच्या नंतर त्यांचं ॲग्रीमेंट करण्याचं म्हणजे करण्यात आलं. ॲग्रीमेंट असं करण्यात आलं मित्रांनो की जे आता समजा शंभर रुपये एका झाडाचे रेट आहे, मी म्हणजे अंदाज तुम्हाला सांगतोय, शंभर रुपये एका झाडाचे रेट आहे समजा आता आजच्या म्हणजे दोन हजार आपलं तेवीसमध्ये त्यांचा म्हणजे झाडं लावले होते तेवीस समजा आपलं शंभर रुपयाला रेट आहे आणि दोन हजार चौतीसमध्ये हे त्यांना शंभर रुपयाच्याच किमतीने हे झाड घ्या घेण्यात येईल, म्हणजे दहा वर्षाच्या नंतर. असा त्यांच्यासोबत मोठा स्कॅम झाला. समजा जे पण अरे तुम्ही शंभर रुपयाला समजा ॲग्रीमेंट करून घेताय आणि पुढच्या म्हणजे ते झाड परिपक्व होईना आणि शंभर रुपयाला घेताय आणि ते पुढच्या दहा वर्षाच्या नंतर जी रेट मार्केटमध्ये ती चालू आहे ते नाही येणार. आता जी रेट समजा मी आम्ही ॲग्रीमेंट करून घेतलाय त्या हिशोबाने आम्हाला म्हणजे तुम्हाला देऊ का लागन. आणि बरेचसे लालूच दिल्या कार्बन क्रेडिट येईन आणि कार्बन क्रेडिट आल्याच्या नंतर तुम्हाला बरेचसे पैसे चालू होईन किंवा जे त्याला फळ लागलं पाच चार पाच वर्षानंतर फळ लागलं तर आम्ही ते फळ नेऊ आणि ते फळाचे सुद्धा तुम्हाला पैसे देऊ. आणि अशा प्रकारे त्यांची फसवणूक होत गेली. आणि मग मधी दलाल बी आहे, दलालाचं तर नाव घ्यायला घेऊ नाही शकत, परंतु माझं म्हणणं असं आहे की सगळ्यापासूनच ही मोहगुनीला लुट लुटण्याची सुरुवात झाली. आणि झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी काही वाटलं नाही, गवत होतं, गवत झालं, मग गवत म्हणजे कसं नांगरेल होतं आणि मग लावल्याच्या मग काही वाटलं नाही किंवा काही काही कपाशीमध्ये लावलेल्या होत्या पहिल्या वर्षी त्यांना एवढं काही वाटलं नाही. नंतर दुसऱ्या वर्षी त्यांना वखरच आला ना किंवा त्याच्यामध्ये नांगट मारता येईना, अशा दोन चार प्रकारे अडचणी अडचणीचं सामोरे जावं लागलं. त्याच्यानंतर गवत इतकं व्हायला लागलं, टायमावर त्याच्यावर वखर चालत नाही, त्याच्यावर वापसा येईना आणि त्याच्यामध्ये पैसे बी लेट येत आहे लेट येत आहेत, काही किला द्यावा लागतात. त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर जी कंपनी आहे ती कंपनी जेव्हा त्यांना बिलं लागत होते ते बिलाचे समजा पैसे त्यांना आणखी पाच पाच हजार रुपये एक्स्ट्रा देऊन द्या द्यावं लागले. काहून काही काही शेतकरी म्हणणं होतं की आम्ही नंतर देऊ काही पैसे टप्प्याखाली, तर मग त्यांना पैसे देऊन आम्हाला म्हणजे त्यांना आणखीन ते बिला घ्यायला लागले, ऑनलाईन लावावं लागले. आणि त्यानंतर मेन खास मेन खास बात बात अशी झाली, ॲग्रीमेंट गिग्रीमेंट सगळं झालं आणि ती कंपनीच बंद पडली. विषय झाला की ती कंपनीच बंद पडली. कंपनी बंद पडली म्हणजे कसं फरार होऊन गेली का बंद पडली ते काही माहीत नाही. काही काही नंतर माझी सूचना म्हणजे असं आलं होतं की त्या कंपनीने जी बंद पडली, पण परंतु जे ॲग्रीमेंट करेल होतं ते एका दुसऱ्या कंपनीला विकलं आणि जेणेकरून अशा प्रकारे शेतकऱ्यासोबत स्कॅम होत गेले. आणि आमच्या सो खोजाडी आणि आंबेगाव ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी तीनशे दोनशे ते तीनशे एकर ही लागवड मोहगुनी झालेली होती. तर आता जवळपास जवळपास सगळ्या म्हणजे नव्वद टक्के शेतकऱ्यांनी हे मोहगुनी झाडं काढून फेकली फेकलेले आहे आणि काढून फेकलेले आहे. त्यांना ते खर्च सुद्धा त्यांचं म्हणणं आहे ते बल्ल्या कोणी नेना, एवढ्या बल्ल्या झालेल्या आपल्या निलगिरीच्या बल्ल्या कसा होता तशा बल्ल्या झाल्या, त्या बल्ल्या सुद्धा कोणी नेना आणि त्याच्या खर्च सुद्धा जास्त येतोय काढायला उपटायला झाडं. अशा प्रकारे मोहगुणी स्कॅम झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही मोहगुनी लावत असाल तर लावू नका, जेणेकरून. आणि त्याच्यानंतर असं झालं, ओके कर रे, तर शेतकरी मित्रांनो, आणि स्टार्टिंगला मोहगुनी लावल्याच्या नंतर जे म्हणजे मोहगुनी कोणत्या शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे किंवा ज्या शेतकऱ्यांनी काय झालंय अल्पभूधारक शेतकऱ्यांनी सुद्धा लावले अडीच तीन एकर शेत वाल्या शेतकऱ्यांनी, आणि त्यांचं काय झालं की एक ते दोन एकर वावर म्हणजे त्यांना एक एक एकर केलं, काही की दोन दोन एकर केलं, त्यांचं ते वावर गुता लागलं आणि त्यांना त्यांचं पीकच निघाना, ते लॉसमध्ये जायला लागले. त्यांना वाटले पन्नास हजार रुपये आपल्याला मनरेगातून येत आहे, परंतु आपलं दोन लाखाचं दीड लाखाचं उत्पन्न हे म्हणजे आपण लॉसमध्ये चाललोय, आपल्याला जर कोणतंच पीक घेता येत नाही. त्याच्यात कांदे लावले तर कांदे एक वर्ष येत आहे, दुसऱ्या वर्षी कांदे इतके टोंगळ्यावर धावले की त्याच्यामध्ये तुम्हाला एकरी चार ट्रॅक्टर किंवा सहा ट्रॅक्टर अंदाज जास्त त्याचे, तर ते दोन तीन ट्रॅक्टर्स निघायला लागले आणि कांदे बी अशी पोसाना, जेणेकरून शेतकरी हवालदिल झाले. आणि जे शेतकरी काही काही शेतकऱ्यांना काय झालं, अंदाज नाही म्हणजे विचार नाही केला पुढचा, कसं की रोडवर वावर आहे आणि रोडवरच मोगून लावली. माझं म्हणणं आहे तुमचं वावर मध्ये आहे, तुम्हाला जायला वाट नाही किंवा म-, मध मधला माल आणायला तकलीफ होते, अशा ठिकाणी लावलं तर शेतकरी ठेवू शकतं. परंतु काही काही शेतकऱ्यांनी दोन ते तीन एकरवाल्या शेतकऱ्यांनी अँग रोडवर लावलं, त्यांचं जे टमाटे अद्रक बटाटे यासारखे पिकं होते ते काढायला त्यांना भ-, भरपूर पंचित म्हणजे पंचित म्हणजे त्याच्यात यायलाच नाही लागलं. तर अशा शेतकऱ्यांनी पहिल्याच वर्षी काढून फेकल्या महोगुनी, का की त्यांचं नुकसान होतं, तर ज्यांना त्यांना जे पीक पाहिजे ते होत नाही आणि अशा प्रकारे ते मोहगुनी तर काढून फेकल्या. नंतर आता या आता हे तिसरं वर्ष चालू आहे, तर शेतकरी लगभग लगभग नव्वद टक्के शेतकऱ्यांनी हे मोहगुनी काढून फेकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही महोगुनी लावशाल तर याचा हा व्हिडिओ बघूनच मोहगुनी लावा, जेणेकरून काय होतंय की कोणताही चॅनलवाला असं तुम्हाला सांगत नाही का तो आम्ही म्हणजे, अं, ह्या मोहगुनी फेल आहे किंवा ह्या मोहगुनी सोबत म्हणजे मोहगुनी लावून शेतकऱ्यासोबत कोणतेच मोठे स्कॅम झालेले आहे. आता हे झाडं मोहगुनीचे गण तीन वर्ष झालेले, पण शेतकऱ्यांना दहा वर्ष दम नाही ना. दहा वर्ष म्हणजे काय होतंय, शेतकऱ्यांना वाटतं पिकं बी निघलं पाहिजे, पण पिकं काढणं म्हणजे त्याच्यात मग ते ज्या मुळ्या तुटतात किंवा त्याच्यामधली जे कटाई आहे ती श-, शेंडे ते तोडा लागतात. अशा प्रकारे मग होत नाही ते. जसं दहा वर्षामध्ये मला असं वाटतं की मोहगुनी येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मोहगुनी लावशाल तर स्वतः, अं, म्हणजे स्वतः पनर घ्या, कोणत्याही कंपनीच्या भरोश्यावर बसू नका. आता ह्या कंपनीने इतकं लुटलं होतं शेतकऱ्यांना की त्याच्यामध्ये दोन तीन दलाल पण होते आणि म्हणजे दोन, दोन तीन दलाल म्हणजे आता तुम्हाला समजू शकता की मोहगुनी लावायचं आम्हाला तुम्हाला कोणत्या कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागतो. मला पुरं सो-, फोडून सांगितलं म्हणजे मग ज्यां जे व्हिडिओ बघताय त्यांच्या पोटात टोचन कशाला आम्ही मोहगुनी लावून दिली, शेतकऱ्यांना फायदा केला, मग नंतर आता त्यांनाच कळवलं की तोटा होईल. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे दोन ते तीन वर्षे शेतकऱ्याचे लॉस गेलेले आहे, तोट्यात आलेले आहे. अशाच प्रकारे तुम्ही, अं, मोहगुनी लावू नका. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकरी इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा जे शेतकरी मोहगुनी लावण्याचा प्रयत्न करताय मनरेगातून.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ किंवा शेतकऱ्याच्या फायद्याच्या आणि तोट्याच्या गोष्टी किंवा शेतकरी फसलेले आहे हे सांगत नाही, परंतु आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.